माझे आयुष्य फार चांगल्या प्रकारे सुरू होते. मला जॉब लागली होती आणि मला इथे काम करून फार दिवस होऊन गेले होते. मी रूम करून एकटा राहत होतो. पण एक दिवस बॉसने मला आपल्या केबिनमध्ये बोलावून सांगितले की तुझी ट्रान्सफर दुसऱ्या शहरात होत आहे. तुझ्या बरोबर अजून काही लोकांची सुद्धा ट्रान्सफर करत आहे. मला हे ऐकून नाराजी वाटली, कारण इथे सर्व सुरळीत सुरू होते आणि दुसरीकडे जायचे म्हटले तर नवीन रूम बघा आणि अजून सर्व नवीनच. पण काही उपाय नसल्यामुळे मला पुढच्या महिन्यात तिथे जायचे होते. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि मला अगोदर चांगली रूम शोधायची होती. त्या शहरात माझे मित्र राहत होते. त्यांना कॉल करून रूमबद्दल विचारले आणि त्याच्या साह्याने मला एक रूम मिळाली. त्या शहरात जॉबला जायच्या 2 दिवसाआधी मी दिलेल्या पत्त्यावर पोहोचलो. ते 2 माळ्यांच्या घर होते, खाली घरमालक राहायचे. मी दाराची बेल वाजवली तर एक म्हातारी बाहेर आली. मी सांगितले की इथे रूम किरायाने द्यायची आहे का, तर ती हो म्हणाली, पण विचारू लागली तुम्हाला कोणी सांगितले आणि तुम्ही नवीन दिसत आहात, याआधी तुम्हाला बघितले नाही. मी माझ्या मित्राचे नाव सांगितले तेव्हा तिने ओळखले आणि ती म्हातारी विचारपूस करू लागली. आणि तेवढ्यात तिच्या मागूनच एक मीडियम वयाची बाई आली. ती म्हातारीला म्हणू लागली, कोण आले आहे आणि काय काम आहे? म्हातारीने सांगितले यांना खोलीची आवश्यकता आहे. तिचे माझ्याकडे लक्ष गेले आणि ती मला खालपासून वरपर्यंत बघू लागली. ती पाहायला फार छान होती, पण तिची नजर मला थोडी वेगळीच वाटली, कारण तिचे पाहण्याचे जे पद्धत होती त्यावर मला समजून आले होते. पण मला वाटले पहिल्यांदा ओळख झाली आहे म्हणून होत असेल. तिने सर्व विचारपूस केली, मी पण जे खरे होते ते सांगितले. ती मला म्हणू लागली, आमच्याकडे दारू पिणारे चालत नाही. मी सांगितले मी दारू पित नाही. तिला सर्व मान्य झाले आणि मी तिला ॲडव्हान्स दिला आणि जाऊ लागलो. जाताना तिने मला स्माईल दिली, पण तिच्या नजरेमध्ये काहीतरी जादू होती हे मला समजले होते. मी 2 दिवसांनी आपले सामान घेऊन राहायला आलो आणि हळूहळू सर्व गोष्टीची माहिती करून राहू लागलो. काही दिवसांनी ती माझ्याकडे आली आणि विचारू लागली, सर्व गोष्टी बरोबर जमल्या का? तसेच मला म्हणाली, तुम्ही एवढे दिवस झाले राहायला आले तरी सुद्धा मला तुमचे नाव नाही माहिती. मी आपले नाव वरून सांगितले. तिने पण आपले नाव प्रिया सांगितले. म्हणू लागली, काही पण प्रॉब्लेम असेल या कुठल्याही गोष्टीची आवश्यकता असल्यास मला सांगा. मी तिला ठीक आहे म्हणालो, पण मला इथले डब्बाचे जेवण बरोबर वाटले नाही, म्हणून मी सकाळी तिच्याकडे गेलो आणि तिला विचारू लागलो, मला स्वयंपाक बनवणारी बाई हवी आहे. ती म्हणाली, आमच्याकडे येते मोलकरीण, मी तिला सांगते. पण ती बोलत असताना माझ्या डोळ्यात डोळे घालून बोलत होती. त्यानंतर मला म्हणाली, थांबा चहा आणते. ती चहा आणायला गेली आणि सोबत बिस्किट पण आणले. ती मला चहा देत असताना तिच्या हातून एक बिस्किट पडला आणि ती बिस्किट उचलायला गेली.
तेव्हा मला नको ते दिसले. माझे लक्ष त्या ठिकाणी पडले. मी तिथे पाहत असताना तिने माझ्याकडे बघितले, पण ती काही न बोलता माझ्याशी बोलू लागली. मी तिला म्हणालो, घरी तुम्ही दोघेच असता का? तर म्हणाली, हो, आम्ही दोघेच असतो, कारण माझा नवरा एका अपघातात दगावला आणि ही माझी सासू आहे. मला एक मुलगा पण आहे, तो हॉस्टेलमध्ये राहून शिकत आहे. मी तिला म्हणालो, नवरा नसला की फार प्रॉब्लेम होतात. तर म्हणाली, हो, मला तर फार त्यांची आठवण येते आणि कधी कधी तर फारच येते. मी म्हणालो, जास्त आठवण तर मग काय करता? तर म्हणाली, काय करणार आहे, स्वतःला शांत ठेवते. मग मी काही वेळ बोलून तिथून निघालो आणि हळूहळू आमचे बोलणे वाढू लागले. पण तिची नजर तसेच कधी कधी तिच्या बोलण्याची वेगळी पद्धत मला तिच्याकडे खेचू लागली होती. आता मला इथे राहून बरेच दिवस झाले होते आणि त्यात माझे तिच्यासोबत बोलणे पण वाढले होते. एकदा मी तिला म्हणालो, तुम्हाला घरी राहून फार बोर होत असेल, चला येऊन फिरून. तर म्हणाली, ठीक आहे, मी पण फार दिवस झाले कुठे गेलीच नाही. दुसऱ्या दिवशी मी तिच्याकडे पोहोचलो तर ती एक सुंदर साडी नेसली होती आणि ती फारच देखणी दिसत होती. मी तर तिच्याकडे बघतच राहिलो. तसेच तिला हळूच म्हणालो, आज तुम्ही फारच सुंदर दिसत आहेत आणि तुमच्याकडे बघितले तर नजरच हटत नाही. ती माझ्याकडे बघून म्हणाली, आज तर तुला फार मस्करी सुचत आहे. त्यानंतर आम्ही निघालो. मला माहीत नसल्यामुळे तिनेच मला फिरवले. ती फार जवळ बसली होती आणि तिचा मला स्पर्श होत होता, पण तिला त्याचा काहीच प्रॉब्लेम नव्हता. आम्ही फार गप्पा गोष्टी करत चाललो होतो. आम्ही एका ठिकाणी थांबलो तेव्हा एक जण पैसे मागायला आला. मी त्याला पैसे दिले तर तो म्हणाला, तुमची जोडी सदा सुखी राहो आणि हसत खेळत राहो. हे ऐकल्यावर ती माझ्याकडे बघू लागली. मी तिला म्हणालो, तुम्हाला तर तो माझी बायको समजत आहे. तर ती हसली. मी तिला हळूच म्हणालो, तुम्ही दिसत पण आहे बिलकुल बायको सारखे. ती काही न बोलता माझ्याकडे बघत होती. नंतर आम्ही जेवण केले आणि निघालो. येताना तर ती एकदमच जवळ होती आणि आता मला कसे तरी वाटत होते. आम्ही घरी येताना ती म्हणाली, आज माझे जेवण फार झाले आहे, म्हणून मी जेवण करणार नाही. मग मी एक हॉटेलमध्ये गाडी थांबवून तिच्या सासूसाठी जेवण घेतले आणि तिला जेवण देऊन म्हणालो, तुझ्या सासूसाठी जेवण आहे, म्हणजे तुम्हाला आज स्वयंपाक करायची आवश्यकता नाही. तर ती म्हणाली, तुला तर फार काळजी आहे माझी. मी तिच्याकडे बघत म्हणालो, नाही करावी का तुमची काळजी? तर म्हणाली, कर ना, कोणीतरी हवेच असते आपली काळजी करण्यासाठी. मी तिला बोललो, मी जेव्हापर्यंत आहे तेव्हापर्यंत आता तुमची काळजी करावी लागेल. तिने पण हो म्हणून मान हलविली. नंतर आम्ही आपल्या घरी आलो. मी फ्रेश होऊन आपल्या खोलीत मोबाईल बघत होतो. आता रात्र झाली होती. काही वेळाने ती माझ्या खोलीत आली आणि अगदी माझ्या जवळ बसून म्हणाली, आज फार दिवसांनी मी बाहेर गेले आणि मनसोक्त फिरले.
मला आज फार छान वाटले. मी तिला म्हणालो, तुम्हाला आता नेहमी फिरवावे लागेल, म्हणजे तुम्ही नेहमी आनंदात राहाल. मी एक तिच्या हात ठेवला आणि म्हणालो, मला पण तुमच्या सोबत फिरून फार छान वाटले आणि तुमच्या सोबत फिरत असताना असे वाटत होते जणू कोणी आपलेच आहे. त्या दिवशी तर आम्ही फार वेळ जवळ बसून बोलत होतो आणि ती अनेक गोष्टी सांगून आपले मन मोकळे करत होती. त्या दिवसानंतर ती अनेकदा माझ्या खोलीत यायची आणि माझ्यासोबत बोलायची. पण आता आमच्यामध्ये जवळीकपणा निर्माण होऊ लागली होती आणि आम्हाला ते कळून आले होते. आता तिला माझ्याशी बोलणे फारच छान वाटत होते आणि आता मला इथे राहून बरेच दिवस होऊन गेले. ती मला आपल्याकडे जेवण करायला पण बोलवायची आणि आम्ही तिच्याकडे सुद्धा बसून बोलत होतो. आमचे मन आता पूर्ण एक झाले होते, पण ते तोंडावर येत नव्हते. आता मी तिच्या सोबत विनोद पण करू लागलो होतो. एके रात्री मी आपल्या खोलीत काम करत होतो आणि ती आली. आज ती नेहमीपेक्षा थोडे वेगळे कपडे घालून आली होती. येताच मला म्हणाली, फार काम आहे वाटते तुला आज. मी काम बाजूला ठेवून म्हणालो, तुमच्यापेक्षा मला काम महत्वाचे नाही आहे, मला तुम्ही जास्त महत्वाचे आहात. तर ती नाजूक स्माईल देऊन एक वेगळ्या नजरेने बघू लागली. मला तर तिचे असे वागणे पाहून मनात वेगळेच फील होत होते आणि ती अगदी जवळ. आता मला काय करू काय नाही असे झाले होते. मी तिला जवळ घेऊन म्हणालो, आज तर तुम्ही मला काम करू देणार नाही. आणि माझा हात हळूहळू वाढवू लागलो. मी असे करताच तिच्या शरीरात वीज धावू लागली आणि त्या स्पर्शाने तिच्या चेहऱ्यावर ते जाणवू लागले. मला आता सहन होत नव्हते. मी लवकरच तिचे वेगळे करू लागलो आणि ती पण माझा साथ देऊ लागली. आता माझ्या समोर तीर्थरू आणि ते दृश्य माझ्यासमोर स्पष्ट दिसत होते. ते बघून माझ्या संपूर्ण अंगात आग पसरली होती. मी आता एक तिला आणि ती अजून बेचैन होऊ लागली. मी अजून पुढे गेलो आणि त्यामुळे तिची हालत अजून खराब होऊ लागली आणि तिचा तो आवाज मला भारावून टाकत होता. फार वेळ असेच चालत असताना मी त्या ठिकाणी पोहोचलो आणि त्याचा आस्वाद घेण्याची तयारी करू लागलो. माझा तो पहिला प्रयत्न आणि एकदम तिचा आवाज, पण आम्ही त्या गोष्टीच्या आनंदात वाहून जात होतो. तिला तर फारच दिवसानंतर या गोष्टी मिळाल्यामुळे तिची अवस्था बदलूनच गेली होती आणि तिच्या चेहऱ्यावर ते सुख दिसून येत होते. मी आपल्या काम अजून वेगाने करू लागलो आणि ती त्यात माझा साथ देऊ लागली. आता तर तिचा आवाज संपूर्ण खोलीत दळवळत होता आणि आम्ही फार चांगल्या प्रकारे आपले आनंद व्यक्त करत होतो. मी तिला अजून वेगळ्या पद्धतीने आनंद देऊ लागलो आणि माझा दिलेला आनंद तिला फार आवडू लागला. आता मी शेवटच्या टोकापर्यंत पोहोचलो आणि काही वेळाने आमचे शेवट झाले. त्यानंतर आमचे असेच सुरू राहिले आणि तिच्या आयुष्यात एक नवीन उत्साहाची सुरुवात झाली. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.